नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी घेऊन आलेले तुमच्यासाठी एक नवीन बातमी, ज्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार महाराष्ट्रामध्ये जूनपासून कॉलेज शिक्षणामध्ये होणारे कोणतेही मोठे बदल आहेत त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. देशभरामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण नॅशनल education पॉलिसी म्हणजे एन ई पी अंमलात आणल्यानंतर शिक्षणामध्ये मोठे बदल होणार आहेत. त्याच शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्याची तयारी आता महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासून म्हणजे जून दोन हजार तेवीसपासून उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये म्हणजे राज्यातील सर्व विद्यापीठ आणि महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू होईल. महाराष्ट्रामध्ये नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी मग कधीपासून आहे? तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणीसाठी अभ्यासक्रम आराखडा आणि श्रेयांक म्हणजे क्रेडिट्स आराखडा तयार करण्याची सूचना उच्च व तंत्र वि शिक्षण विभागाने केली आहे. त्यासाठी शासन निर्णय नुकताच जारी करण्यात आला आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासून नवीन धोरण अंमलबजावलं जाणार असल्याचं राज्य सरकारनं स्पष्ट केलं आहे. हा बदल पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमामध्ये पहिल्या वर्षी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना लागू असेल. यासाठी पुढील सुकाणू समितीची शिफारसीनुसार काम सुरू करण्यात आलं आहे. यात अभ्यासक्रम आराखडा त्याचसोबत क्रेडिट आराखड्याबाबत सुधारित मार्गदर्शक सूचनाही शासन निर्णय जारी कर शासनाला करून देण्यात आलेल्या आहेत. या अहवालासंदर्भात उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नुकतंच एक चर्चासत्र पार पडलं. राज्यातील सर्व अकृषी विद्यापीठ आणि अभिमत विद्यापीठ, स्वयं अर्थसहाय्य विद्यापीठ, समूह विद्यापीठ आणि सर्व शैक्षणिक संस्थांना या सर्व आराखड्याची एक समान अंमलबजावणी व्हावी या दृष्टिकोनातून मार्गदर्शक सूचनासुद्धा जारी करण्यात आलेल्या आहेत. मग हे नेमके बदल कोणते आहेत? तर येत्या शैक्षणिक वर्षापासून महाराष्ट्रातील अकरा विद्यापीठांमध्ये नवीन शैक्षणिक धोरण लागू कर करत अभ्यासक्रम आणि क्रेडिट पद्धतीत काही महत्त्वाचे बदल केले जाणार आहेत. येत्या शैक्षणिक वर्षापासून तीन महत्त्वाचे बदल लागू होतील अशी माहिती उच्च शिक्षण संचालक शैलेश देवळकर यांनी बी यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. सध्या तर केवळ आर्ट्स आणि कॉमर्स त्याचबरोबर सायन्स यामधील पदवी आणि पदव्युत्तर सह इतर काही अभ्यासक्रमांसाठी हा आराखडा आणि क्रेडिट पद्धत नेमकी कशी असणार आहे या संदर्भात राज्य सरकारने सूचना दिल्या आहेत. ते असंही म्हणतात की एक समान क्रेडिट पद्धती, मग बदल काय याच्यामध्ये क्रेडिट पद्धतीमध्ये? तर पदवीच्या पहिल्या वर्षी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना क्रेडिट गुणांकन पद्धतीनुसार अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे. म्हणजे प्रत्येक विषयाचे क्रेडिट निश्चित केले जाणार. तसंच त्यात एक समानता आणली जाणार, म्हणजे राज्यातील सर्व विद्यापीठांच्या महाविद्यालयात विषयांचे क्रेडिट हे एक समान असणार आहे. त्यासाठी विद्यापीठ स्तरावरती काम सुरू आहे असंही त्यांनी सांगितलं. तसंच नवीन धोरणानुसार पदवी अभ्यासक्रमात क्रेडिट गुणांकन पद्धती आणि विषय निवडीचे स्वातंत्र्य असणार आहे. तसंच पदवी आणि पदव्युत्तर प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्याला शिक्षणासाठी अनेक पर्याय उपलब्ध असतील. चार वर्षाच्या पदवीचा पर्याय हा सुद्धा एक दुसरा बदल आहे बरं. येत्या शैक्षणिक वर्षापासून चार वर्षाच्या पदवी अभ्यासक्रमाचा पर्याय विद्यार्थ्यांना असेल. त्याला ऑनर्स पदवी असंही म्हटलं जाणार आहे. तीन वर्षाची पदवी अभ्यासक्रमात कायम राहणार आहे. आता मल्टिपल एंट्री आणि मल्टिपल एक्झिट नेमकं काय आहे ते आपण बघूयात. पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण सुरू असताना काही अटींसह विद्यार्थ्यांना मध्येच शिक्षण सोडून पुन्हा प्रवेश घेत घेत आपलं शिक्षण पूर्ण करता येणार आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांना सात वर्षाची मुदत दिली जाणार आहे. त्यापूर्वी ही मुदत सहा वर्षापर्यंत होती. म्हणजे हा एक बदल खूप चांगला आहे की एक वर्ष आपल्याला जास्तीचं मिळालेलं आहे. त्यामुळे ज्यांच्याही विद्या ज्याही विद्यार्थ्यांना मधूनच एक्झिट घ्यावी लागलेली आहे, गॅप पडलेला आहे, तर हा गॅप साधारण पूर्वी सहा वर्षाचा होता, तो आता सात वर्षांचा झालेला आहे. आता यामध्ये पदवी अभ्यासक्रम आणि प्रमाणपत्राचं स्वरूप बदलणार आहे का? तर पदवीचा अभ्यासक्रम बदलणार नाही, पण प्रत्येक विषयाचं रूपांतर क्रेडिट गुणांकन पद्धतीनुसार करावं लागेल, असं उच्च शिक्षण विभागाचे संचालक शैलेंद्र सर यांनी स स्पष्ट केलेलं आहे. तसंच पदवी पदवीचं शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी प्रमाणपत्र दिली जाणार आहेत. त्यासाठी धोरणात म्हटलंय ते ते काय म्हटलंय आपण बघूयात. पहिल्या प्रवेशानंतर विद्यार्थ्यांना अंडर ग्रॅज्युएट प्रमाणपत्र दिलं दिलं जाणार आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या वर्षानंतर म्हणजेच चार सेमिस्टर पूर्ण केल्यानंतर डिप्लोमा प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. तर तिसऱ्या वर्षानंतर पदवी प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. तसेच विद्यार्थ्यांना एका वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये दोन सेमिस्टर पूर्ण केल्यानंतर प्रमाणपत्र मिळेल, पण त्यासाठी किमान चाळीस आणि कमाल चव्वेचाळीस क्रेडिट्सची आवश्यकता असेल. तर डिप्लोमा वर्षाचा अभ्यासक्रमामध्ये चार सेमिस्टर पूर्ण केल्यानंतर डिप्लोमा प्रमाणपत्र मिळेल, पण त्यासाठी किमान ऐंशी आणि कमाल अठ्ठ्याऐंशी क्रेडिट्सची आवश्यकता असेल. तर तीन वर्षाच्या पदवी अभ्यासक्रमात सहा सेमिस्टर पूर्ण केल्यानंतर बॅचलर ही पदवी मिळवण्यासाठी किमान एकशे वीस आणि कमाल एकशे बत्तीस क्रेडिटची आवश्यकता असेल. पदवी शिक्षणात मल्टिपल एंट्री आणि एक्झिट म्हणजे नेमकं काय, तर ते समजून घेऊयात. राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार विद्यार्थ्यांना आपल्या इच्छेनुसार पदवी शिक्षणातून बाहेर पडता येईल आणि पुन्हा शिक्षण सुरूही करता येईल. म्हणजे मल्टिपल एंट्री आणि मल्टिपल एक्झिटची सुविधा नव्या धोरणात दिली आहे. उदाहरणार्थ समजा तुम्ही कॉलेजला प्रवेश घेतल्यानंतर प्रथम वर्षानंतर तुम्हाला काही कारणास्तव पुढील दोन वर्ष पूर्ण करता येत नाहीत किंवा नोकरी करावी लागत असेल, तर अशा विद्यार्थ्यांना आपल्या पहिल्या वर्षीच्या दोन सेमिस्टर पूर्ण करून मध्येच ब्रेक घेता येईल आणि पुन्हा पदवीचं शिक्षण पूर्ण करता येईल. यासाठी विद्यार्थ्याला पदवीचे तीन आणि पुन्हा येण्यासाठी सात अशा एकूण सात वर्षांची मुदत दिली जाणार आहे.
पण यासाठी अटसुद्धा आहे बरं का. विद्यार्थ्याला प्रत्येक टप्प्यावर बाहेर पडताना दहा क्रेडिट्स म्हणजे दोन महिचे महिन्याची इंटर्नशिप आणि स्किल कोर्स पूर्ण करावे लागणार आहेत. तसंच पहिल्या वर्षासाठी आवश्यक असलेले क्रेडिटसुद्धा मिळवायचे आहेत. आता संबंधित विद्यार्थ्याला शिक्षण पूर्ण करण्यासाठी इतर कोणत्याही विद्यापीठामध्ये प्रवेश घेण्याची मुभासुद्धा असणार आहे. चार वर्षाचा पदवी अभ्यासक्रम कसा असेल? तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार शैक्षणिक वर्ष तेवीस चोवीसपासून विद्यार्थ्याला चार वर्षाची पदवी मिळवता येणार आहे. म्हणजे आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स. हा तीन वर्षाची पदवी अभ्यासक्रमात आता चार वर्ष करण्यात येणार आहे. यात विद्यार्थ्यांना त्यांनी निवडलेला एक विषयावरती अधिक शिक्षण घेता येणार आहे. या कार्यक्रमातही विद्यार्थ्यांना मल्टिपल एंट्री आणि एक्झिटचा पर्याय असणार आहे. तीन वर्षाची पदवी अभ्यासक्रमाचा क्रेडिटचा नियम चार वर्षाच्या अभ्यासक्रमासाठी समान लागू असेल. म्हणजे चौथ्या वर्षी आठ सेमिस्टर पूर्ण केल्यानंतर संशोधन किंवा स्पेशलायझेशन पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्यांना ऑनर्स ही पदवी मिळेल. त्यासाठी किमान एकशे साठ आणि कमाल एकशे शहात्तर क्रेडिट्सची आवश्यकता असेल. विद्यार्थी चार वर्षाची पदवी अभ्यासक्रम पूर्ण करत असताना पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वर्षी सेमिस्टर पूर्ण करून बाहेर पडल्यानंतर विद्यार्थ्याला पुन्हा त्याच ठिकाणी वेगळ्या उच्च शिक्षण संस्थेमध्ये पुन्हा प्रवेश घेण्याचा पर्यायसुद्धा असणार आहे. चार वर्षाच्या बहुविद्याशाखीय पदवी अभ्यासक्रमाच्या रचनेसोबत कधीही प्रवेश घेण्याचा आणि बाहेर पडण्याचा पर्यायसह पाच वर्षाच्या एकात्मिक बहुविद्याशाखीय पदव्युत्तर म्हणजे मास्टर्स अभ्यासक्रम पूर्ण करण्याचा पर्यायही या ठिकाणी असणार आहे. ऑनर्स किंवा स्पेशलायझेशन पदवीसह चार वर्षाच्या बहुविद्याशाखीय पदवी कार्यक्रमात चौथ्या वर्षात प्रति सत्र किमान वीस क्रेडिटसह इंटर्नशिप आणि मुख्य विषय अभ्यासक्रमात असतील याची काळजी घ्यावी. तसेच संशोधन पदवीसह चार वर्षाच्या बहुविद्याशाखीय पदवी अभ्यासक्रमात चौथ्या वर्षामध्ये किमान वीस क्रेडिटसह संशोधन प्रकल्प, सेमिनार्स, प्रबंध आणि इंटर्नशिप असतील. ऑनर्स पदवीनंतर मास्टर्सचं काय? आता तीनऐवजी चार वर्षाची ऑनर्स पदवी मिळवल्यानंतर मास्टर्स आणि शिक्षणासाठी अभ्यासक्रम कसा असेल असा प्रश्नही आहे. तर त्यासाठी एक महत्त्वाचा बदल नवीन धोरणामध्ये करण्यात आला आहे. विद्यार्थ्याने तीन वर्षाची पदवी अभ्यासक्रम पूर्ण करून बॅचलर पदवी मिळवली असेल तर त्याला पदवी उत्तर अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी दोन वर्ष किंवा चार सेमिस्टर पूर्ण कराव्या लागतात. त्यानंतर पदवी उत्तर पदवी किंवा मास्टर्स डिग्री मिळते. हा पारंपरिक पर्याय कायम राहणार आहे. पण ज्या विद्यार्थ्यांचे चार वर्षाचे ऑनर्स पदवी मिळवली असेल तर पदव्युत्तर शिक्षणासाठी विद्यार्थ्याला केवळ एकच वर्ष किंवा दोन सेमिस्टर पूर्ण करावे लागतील. म्हणजे चार वर्षाच्या ऑनर्स डिग्रीनंतर केवळ एक वर्षामध्ये त्याला मास्टर डिग्री मिळवता येणार आहे. पदवीच्या शिक्षणासोबत इतर शाखेतील विषयांचे शिक्षण घेता येणार आहे का?
तर एका विष एका शाखेतील विद्यार्थ्याला दुसऱ्या कोणत्याही अन्य विषयामध्ये किंवा दुसऱ्या शिक्षण संस्थेमध्ये शिकायचं असल्यास त्यासाठी पात्रता काय असावी याचे निकष तयार करण्याचं काम सध्या सुरू आहे. उदाहरणार्थ, विज्ञान शाखेतील एखाद्या विद्यार्थ्याला संगीत किंवा नाट्यशास्त्र शिकायचं असेल तर त्यासाठी काही निकष असणार आहेत. त्यावरती सध्या काम सुरू असल्याचंही या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. अभ्यासक्रमामध्ये मेजर किंवा मायनर असे विभाग सुरू केले असून मायनर विभागांतर्गत विद्यार्थ्याला आपल्या शाखेव्यतिरिक्त इतर विषय शिकता येणार आहेत. तसंच शिक्षणाला हा पर्याय उपलब्ध करून देणारी महाविद्यालयसुद्धा निश्चित केली जाणार आहेत. दोन वेगवेगळ्या महाविद्यालयातून शिक्षण घेत असताना त्याचे स्वरूप काय असेल, शुल्क काय असेल, अशा विविध बाबतीत उच्च शिक्षण विभाग सध्या काम करत आहे. स्थानिक भाषेतून शिक्षण उपलब्ध होणार का? आपण ज्याही क्षेत्रात आहोत तिथं आपल्या भाषेमध्ये शिक्षण उपलब्ध होईल का? तर याबद्दल नवीन शैक्षणिक धोरणानुसार मातृभाषेतून शिक्षण उपलब्ध करून देण्याची सूचना देण्यात आलेली आहे. त्यानुसार हा पर्याय विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये नक्की देऊ असंही देवळकर यांनी सांगितलेलं आहे. यासाठी विज्ञान, वाणिज्य शाखेतील पुस्तकं मराठीतून भाषांतर केली जातील याचीही प्रक्रिया सध्या सुरू आहे. तसंच प्रश्नपत्रिकाही विद्यार्थ्यांना मातृभाषेत द्याव्या लागणार आहेत, हाही पर्याय आहे, पण हे बंधनकारक नाही. पदवीसाठी दिलेल्या सहा विभागांपैकी एक विभाग भाषेच्या ज्ञानाविषयी आहे. या भाषेचे ज्ञान वाढवण्यावरती भर दिला आहे. इंग्रजी भाषेसाठी चार क्रेडिट देण्यात आलेले आहेत. आता यामध्ये या ठिकाणी आपण बघितलेलं आहे की या म्हणजे ब जे काही बदल करण्यात आलेले आहेत नवीन, त्या बदलानुसार आपलं हे जे काही सध्याचं शैक्षणिक धोरण आहे त्यातून नक्कीच विद्यार्थ्यांना एक चांगलं मार्गदर्शन किंवा भविष्य मिळेल याची आपण आशा करूयात. I hope की तुम्हाला नवीन शैक्षणिक धोरण नेमकं काय आहे याबद्दल सविस्तर माहिती समजलेली असणार आहे. आपण पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण अशा व्हिडिओमध्ये भेटूयात. जर व्हिडिओ नक्की आवडला तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी त्याचे व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. धन्यवाद.